नमस्कार, मी पंढरीनाथ ठोंबरे आपलं स्वागत करतो. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रियाही नक्की कळवा. गेल्या काही दिवसापासून पुन्हा एकदा शरदचंद्रजी पवार, जे महाराष्ट्रातील मोठे राजकीय नेते, महाराष्ट्रातील भीष्म, राजकारणातील भीष्म आणि ज्यांचं बोट धरून अनेक मोठे नेते पंतप्रधान पदापर्यंत पोहोचले, असे शरदचंद्रजी पवार, ज्यांना चाणक्य असंही संबोधलं जातं आणि त्यांची राजकीय खेळी काय हे याचा ठांग पत्ता विरोधकालाही कधी लागत नाही आणि मित्रपक्षांनाही कधी लागत नाही असं नेहमीच बोललं जातं. आता या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये नगर परिषदेच्या गेल्या काही दिवसामध्ये झालेल्या निकालात त्यांना अत्यंत कमी असा जागा मिळालेल्या आहेत. नगराध्यक्षपदाच्या 8 ते 9 जागा मिळालेल्या आहेत आणि अत्यंत कमी असे नगरसेवकही त्यांचे नगर परिषदेवर निवडून आलेले आहेत. महाराष्ट्रातील सर्वात मोठा चेहरा असतानाही शरद पवार हे नेहमीच गेम चेंजर म्हणून ओळखले जातात. मात्र गेल्या काही दिवसापासून त्यांच्या राजकीय कारकिर्दीला घरघर लागले. त्याला कारण ठरलं राष्ट्रवादीमध्ये पडलेली उभी फूट. गेल्या काही दिवसापूर्वी अजित पवार यांनी मुख्य राष्ट्रवादीतून बाहेर पडत अनेक आमदारांना सोबत घेत घड्याळ आणि राष्ट्रवादी ही आपल्याकडे ओढून घेतली आणि त्यामुळे शरदचंद्र पवारांना शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस असा पक्ष मिळाला आणि त्यांना तुतारी नावाचं सिम्बॉल ही एक चिन्ह मिळालं. आता अजित पवार हे महायुतीबरोबर गेल्यानंतर शरद पवारांना काही पर्याय उरलेला नव्हता. लोकसभेच्या निवडणुकीनंतर विधानसभेतही म्हणावं असं यश मिळालं नाही, त्यामुळे शरद पवार हे काही प्रमाणात शांत होते. मात्र आता 2 दिवसापूर्वी अदानी जे मोठे उद्योगपती आहेत ते गेल्या काही दिवसापूर्वी बारामतीमध्ये येऊन गेले आणि त्यामुळे पुन्हा एकदा शरदचंद्र पवार चर्चेत आलेले आहेत. कारण अदानी यांनी शरदचंद्र पवार यांचं कौतुक केलं. शरदचंद्र पवार हे भाजपासोबतही असतात आणि काँग्रेस ज्यांच्यावर टीका करतो अशा अदानीसोबतही असतात. त्यामुळे नेमकी शरद पवार हे काँग्रेससोबत असतात की भाजपसोबत असतात हे कोणालाच कधी कळलेलं नाही. ते नेहमी सत्तेच्या पाठीमागे असतात असाही त्यांच्यावर आरोप केला जातो. आता पुन्हा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या माध्यमातून दोन्ही राष्ट्रवादी पुन्हा एकत्र येतात का? राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र आलेले आहेत आणि काका पुतणेही एकत्र येतात का याच्या चर्चा सुरू झाल्या आणि ते काही प्रमाणात समोरही आलं. पुणे आणि पिंपरी चिंचवड या महापालिका या दोन्ही पक्षांनी एकत्र लढण्याचं ठरल्या. काका पुतण्याचे दोन्ही पक्ष एकत्र आलेले आपल्याला दिसले. पुन्हा आता ते भारतीय जनता पार्टीबरोबर जाणार का याच्याही चर्चा आता पुन्हा राजकीय वर्तुळात सुरू झालेल्या आहेत. त्यांच्या कन्या सुप्रिया सुळे यांना केंद्रामध्ये मंत्रिपद मिळणार का, ते पुन्हा भाजपसोबत जाणार का, ह्या अशा अनेक चर्चा सुरू झालेल्या असल्या तरी शरद पवार नेमकी कुणाचे हे अद्यापपर्यंतही समजलेलं नाही. त्यांनी सर्व पत्ते सर्वच आपल्याला पर्याय जे आहेत आपल्यासमोर राजकीय पर्याय ते खुले ठेवलेले आहेत. कोणता पत्ता कधी काढायचा याचा अद्याप त्यांनी निर्णय जाहीर केलेला नाही. काँग्रेससोबत जायचं की भाजपसोबत जायचं की पुतण्यासोबत जायचं की एकनाथ शिंदेसोबत जायचं, जिथे त्यांच्या पक्षाला आणि त्यांना राजकीय लाभ मिळेल अशा ठिकाणी ते जातील येणाऱ्या काळात, अशीच त्यांची राजकीय खेळी यापुढेही राहिलेली आहे. त्यामुळे शरद पवार हे नेमकी कोणाचे असू शकतात हे ते सोबत जाईपर्यंतही कळत नाही आणि त्यानंतर त्या व्यक्तीला त्याचा लाभ घेतल्यानंतर कधी सोडायचं हेही कोणाला अद्यापपर्यंत समजलेलं नाही. यापूर्वीही त्यांनी अनेक वेळेस मुख्यमंत्रीपदासाठी काँग्रेसलाही हुलकावणी दिलेली आहे आणि अनेक आमदार फोडून आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळवलेलं आहे, पुन्हा काँग्रेसमध्ये गेलेलं आहे. असा त्यांचा राजकीय वाटचाल जी आहे ती कधीही सरळ रेषेत चाललेली नाही, कधीही एका पक्षासोबत राहून चाललेली नाही. पंतप्रधान पदासाठीही ते नेहमीच चर्चेले जातात. मात्र आता आपल्या पक्षाचे खासदार हे आपण पंतप्रधान होऊ यासाठीचे संख्याबळ आपल्याकडे नाही हे ते जाणून आहेत. त्यामुळे ते आपण पंतप्रधान पदाच्या शर्यतीतून आता बाहेर आहोत हे जरी ते ओळखून असले तरीही राष्ट्रवादी काँग्रेस ही आपल्या नेतृत्वाखाली चालावी, आपल्या मुलीच्या नेतृत्वाखाली चालावी, त्यांचं जे राजकीय महत्त्वाकांक्षा आहे ती टिकून राहिलेली आहे. त्यामुळेच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेल्या काही वर्षापूर्वी फूट पडली आणि अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस जो पक्ष आहे तो आपल्याकडे खेचला आणि बरेच आमदार त्यांच्यासोबत गेल्यामुळेही शरदचंद्र पवार यांना पर्याय नव्हता. मात्र तरीही त्यानंतर उद्धव ठाकरे यांच्यासोबत जाऊन लोकसभेला बऱ्यापैकी यश शरदचंद्र पवार यांनी मिळवलेलं आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या माध्यमातून ते पुन्हा कोणासोबत जात आहेत अशी एक चर्चा सुरू झालेली आहे. त्यांची मुलगी केंद्रीय मंत्री होते का सुप्रिया सुळे, याच्यावरही चर्चा सुरू झालेली आहे. अशा अनेक बावट्या आता शरदचंद्र पवार यांच्या संदर्भात बोलल्या जात आहेत. मात्र सध्या तरी आता पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये हे दोन्ही पक्ष एकत्र आलेले आहेत आणि इतरही महापालिकेमध्ये ते दोघं एकत्र येत आहेत का आणि येणाऱ्या काळात पुन्हा काय राजकीय नवीन समीकरणे येत आहेत हे येत्या काही दिवसात आपल्याला समजेलच. मात्र शरदचंद्र पवार यांनी सर्वच आपले जे राजकीय पर्याय आहेत ते राखून ठेवलेले दिसतात. आघाडीबरोबर जायचे की राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्यासोबत जायचे, काँग्रेससोबत जायचं, हे त्यांनी अद्यापपर्यंतही समोर आणलेलं नाही. त्यामुळे नेमकी शरद पवार कुणाचे असा प्रश्न नेहमीच आपल्याला सतावत असतो. या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा की शरदचंद्र पवार यांचे जे राजकीय खेळी आहे ती आता थोड्या काही प्रमाणात पुतण्याकडे झुकताना दिसते का? पुन्हा दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पुन्हा एकत्र येतात का? शरदचंद्रजी पवार आपला पक्ष पुन्हा मुख्य राष्ट्रवादीमध्ये विलीन करू शकतात का? आणि पुन्हा केंद्रामध्ये सुप्रिया सुळे आणि राज्यात अजित पवार असं समीकरण होऊ शकतं का? सुप्रिया सुळे यांना केंद्रात मंत्री करून राज्याचा कारभार पुन्हा अजित पवार, रोहित पवार यांच्याकडे जाऊ शकतो का? कारण शरदचंद्र पवार यांच्या वयामानानुसार असे निर्णय येत्या काही दिवसात घेतलेही जाऊ शकतात असं चित्र आहे. तरीही त्यांनी आपले सर्व निर्णय जे आहेत ते सुप्रिया सुळे यांच्यावरही ते सोपवू शकतात अशी परिस्थिती आहे. येत्या काही दिवसात आपल्याला दिसेलच की शरदचंद्र पवार आता काय निर्णय घेतील आणि कसे राजकीय समीकरणे जुळले जातील, भाजपसोबत जातील की महाविकास आघाडीबरोबर जातील, हे आपण नक्की आपली प्रतिक्रिया कळवा. आणि शरदचंद्र पवार यांचा जो राजकारणाचा पॉवर गेम आहे तो महाराष्ट्रात गेली अनेक वर्ष सातत्याने टिकून आहे आणि तो कायम राहिलेला आहे का, या संदर्भातही आपली प्रतिक्रिया कळवा. आपलं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. थांबतो.